हां.
वीर श्री मालोजी राजेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा, वीर श्री मालोजीराजे भोसल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, जिजाऊ साहेबांचा.
या ठिकाणी आज indapur तालुक्यातल्या सर्व शिवभक्ताच्या वतीने बायपासला जो मालोजीराजे चौक आहे त्या चौकाच्या ठिकाणी नॅशनल हायवेचं काम चालू असताना आमच्या अस्मितेचा, महाराष्ट्राच्या अस्मितेचा विटंबनेचा प्रश्न त्यांनी उद्भवलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही आज indapur तहसीलदार साहेब यांना निवेदन देऊन वेळेवर याची दखल नाही घेतली तर तीव्र पद्धतीचं आंदोलन आम्ही छेडणार आहे आणि ह्या स्मारकाची विटंबना नाही थांबवली तर येत्या 2 दिवसात नॅशनल हायवेचं काम बंद आणि रस्ता रोकोचं आंदोलन छेडणार आहे.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा वीर श्री मालोजीराजे भोसले यांचं या ठिकाणी शिल्प आहे, स्मारक आहे व या ठिकाणी मावळ्यांची देखील प्रतिकृती आहे. पण या ठिकाणी नॅशनल हायवेचं काम चालू आहे. आम्ही वेळोवेळी या प्रशासनाला सांगितलं होतं की या स्मारकाची काळजी घ्या, याची देखभाल करा. पण आज या ठिकाणी तुम्ही बघताय की या पूर्णपणे शिल्पाचं व मूर्तींचं विटंबना झाली आहे. तरी आम्ही या संबंधित इन्फ्रा कंपनी जी आहे त्या कंपनी मालकावर व संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी या ठिकाणी आम्ही तहसीलदार साहेबांना केली आहे. जर येणाऱ्या 2 दिवसात जर गुन्हा दाखल नाही झाला तर याच नॅशनल हायवेवर शिवभक्तांच्या वतीने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
या ठिकाणी वीरश्री मालोजीराजे भोसले या चौकामध्ये साधारणपणे 20हून अधिक आंदोलन करण्यात आली आणि या आंदोलनाचं फलित आज जर घ्यायचं झालं तर अशा पद्धतीची विटंबना या ठिकाणी आपण पाहू शकता. हृदयाला पीळ पडावा, हृदयामध्ये यातना हृदयाला व्हाव्या अशा पद्धतीचा आज आमच्या हृदयामध्ये भावना निर्माण झाल्या. खऱ्या अर्थानं आम्ही जिजाऊचे संस्कार असलेले मावळे आहोत, त्यामुळे संयमातून पुढे जात असताना संयम किती ठेवावा, शांत किती राहावं याला देखील मर्यादा आहेत, कारण अतिशय दुर्दशा, अतिशय वाईट पद्धतीची अवस्था आज या ठिकाणी स्मारकाची झालेली आहे. या स्मारकासाठी कमीत कमी 10 आंदोलन या ठिकाणी केली गेली की या स्मारकासाठी चांगल्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी राहावं. या ठिकाणी वीरश्री मालोजीराजे यांचा वसा आणि वारसा या indapur भूमीला आहे आणि या भूमीमध्येच जर अशा पद्धतीची अवहेलना मालोजीराजेंची होत असेल, स्मारकाची होत असेल, तर माझ्यासारख्या युवकांनी काय केलं पाहिजे? या ठिकाणी आपण ज्यावेळेस गेल्या वेळेस आंदोलन केलं होतं त्यावेळेस माननीय भरणे मामा या ठिकाणी येऊन गेले, harshawardhanpatil या ठिकाणी येऊन गेले. त्या दोघांनीही या इन्फ्रा कंपनीला तंबी दिली. तंबी देऊन देखील यांचा मुजोरीपणा आपल्याला पाहावयास मिळतोय. आपण पाहू शकता अतिशय दयनीय अवस्था या ठिकाणी आम्हाला पाहावयास मिळते. आम्ही विनंती करतो, मामांना विनंती करतो, माननीय harshawardhan पाटलांना विनंती करतो की आपण याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि आपण आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात, पण उभे राहून आपण या संबंधित कंपनीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाला सूचना कराव्यात आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्यावा. दुसरी गोष्ट, या प्रशासनाच्या माध्यमातून आणि इन्फ्रा कंपनीच्या माध्यमातून बऱ्याचशा वेळा मिटिंगा झाल्या आणि या मिटिंगमध्ये आम्हाला आश्वासन असं दिलं की स्मारक तुमचं आहे असं ठेवलं जाईल किंवा स्मारकासाठी जर काही अडचण आली, रस्त्याची काही अडचण आली तर तुम्हाला दुसरी जागा, याच ठिकाणची दुसरी जागा देऊन हे स्मारक जसेच्या तसं त्या ठिकाणी केलं जाईल. यातली कुठलीही गोष्ट केली नाही, फक्त आश्वासन, आश्वासन, आश्वासन. कमीत कमी 20 वेळा आम्हाला आश्वासन दिलंय आणि आमची फसवणूक झाली आणि या ठिकाणी आमच्या अस्मितेचा आज खऱ्या अर्थानं आमच्या अस्मितेवर घाला घालण्यात आलेला आहे. याचा आम्ही सर्वांच्या सर्व शिवभक्ताच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि या प्रशासनावरती ज्यांनी ज्यांनी यामध्ये ही अवहेलना केली त्यांच्यावरील संबंधितावरती गुन्हा दाखल करण्याची या ठिकाणी आम्ही मागणी करतो. जर याच्यावरती गुन्हा दाखल नाही झाला तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही तीव्र पद्धतीचा रस्त्यावरचा लढा या ठिकाणी उभारला जाईल. सर्व शिवभक्ताच्या वतीने या ठिकाणी मामांना असतील, माननीय harshawardhanpatil असतील, या दोघांनाही आम्ही विनंती करतो की आपण यामध्ये वैयक्तिक लक्ष घालावं आणि संबंधित यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यासाठी प्रशासनाला सांगावं.
दादा बोला की.
हं.
बघा, या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या ज्या मावळ्यांनी रक्त सांडलं त्या मावळ्यांच्या या ठिकाणी तलवारी सुद्धा मोडल्या गेलेल्या आहेत. याच्याकडे प्रशासनाचं लक्ष नाही का? हा मावळ्यांची किंवा शिवभक्तांच्या वतीने मागणी अशा जर प्रकारे तुम्ही ज्या मावळ्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं म्हणून रक्ताचं पाट वाहिलं, रक्त सांडलं, त्याच मावळ्यांची आज विटंबना या indapur तालुक्यामध्ये होत आहे. त्यामुळे संबंधित कंपनी त्या मालकावर व ठेकेदारावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे आणि जर गुन्हा दाखल नाही झाला तर या ठिकाणी तीव्र आंदोलन हे केलंच जाणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ती पेशंट फोटो.